सर्वांना नमस्कार. आपण ह्या व्हिडिओत बघा एक अतिशय महत्त्वाचा विषय बोलणार आहे, तो म्हणजे अभ्यासात मोमेंटम आणि प्रोडक्टिव्हिटी. म्हणजे लक्षात घ्या की काय थोडक्यात गती आणि ज्याला आपण उत्पादकता म्हणतो, म्हणजे तुमचा ठोस असा अभ्यास होणं आणि तेवढंच नाही तो दीर्घकाळासाठी म्हणजे लाँग रनला, म्हणजे तुमच्या अभ्यासातली गती टिकून राहणं आणि त्या गतीबरोबरच तुमची इफिशियन्सी असणं किंवा प्रोडक्टिव्हिटी असणं. तर कालच लक्ष आणि अंमलबजावणीतल्या मुलांना त्यांचा मी आता जर समजा लेक्चर घेतलं तर कोणत्या विषयावर बोलावं, तर त्यातल्या एका विद्यार्थिनीची आलेली ही मागणीच आहे, लक्षात घ्या. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की दीर्घकाळ अभ्यास करत राहणं आणि तो सुद्धा सातत्यानं आणि ती गती टिकवणं, म्हणजे आज 2 तास केला, उद्या केलाच नाही, परवा 8 तास केला, मध्ये एक दिवस गॅप, ह्याला गती म्हणत नाहीत. मोमेंटम एक सलग मोमेंटम आणि दुसरं प्रोडक्टिव्हिटी, म्हणजे केला म्हणायला अभ्यास पण हातात काहीच नाही, असं नको. तर ह्या दोन्ही गोष्टी कशा साधायच्या जरा विचार केल्यावर काही मुद्दे सुचलेत ते तुमच्याशी मी शेअर करतोय, लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो, विद्यार्थ्यांच्या एक अवस्था असतात ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा प्रवासातल्या, त्यावर जास्त बोलणार नाही. पण सुरुवातीच्या काळात तुमचा एखादा क्लास असेल, बॅच लावली असेल किंवा काय, तर तुम्ही 2-3 तास, 4 तास, 5 तास तिथं क्लासला जाता, रूमवर आल्यानंतर काहीतरी बघता, लायब्ररीत अभ्यास करता, तर त्यावेळेला मोमेंटम असं असतं, पण प्रोडक्टिव्हच्या नावानं काय गोष्ट आपल्या हातात सापडत नाही. तो जो शिक्षक सांगेल तीच पूर्वदिशा असते आणि खरं तर क्लास वगैरे संपल्यानंतर मग तुमच्या लक्षात गोष्टी यायला सुरुवात होतात स्वानुभवातून, म्हणजे तिथं पण ते गणित जुळत नाही. पण मोमेंटमच्या बाबतीत अतिशय चांगला मोमेंटम पकडलेला असतो, लक्षात घ्या त्या काळात. आणि नंतर मग 1-1.5 वर्षात जर यश मिळालं नाही सुरुवातीच्या काळात, तर मग तुम्हाला एक पठारी अवस्था येते, मी त्याला पठारी अवस्था असं म्हणतो, म्हणजे ग्राफ असा वरून खाली आणि ते पठार म्हणजे सपाट, मग भावना शून्य आपण ज्याला म्हणतो, असं काय विद्यार्थ्यांची अवस्था झालेली असते. पण ते राहू द्या, इतकं पण टोकाला नाही, पण बऱ्याचदा चांगली मुलंसुद्धा मोमेंटम त्यांचं गाठू शकत नाहीत किंवा ते राखू शकत नाहीत. तर त्याला ते एक कारण असतं म्हणजे सुरुवातीचं. आणि ह्यांचं कारण काय असतं म्हणजे जे करू शकतात त्यांचंसुद्धा काही कौटुंबिक कारणं, काय वैयक्तिक कारणं, किंवा असं एक्झामचं तात्कालिक कारण, ते तारीखच पुढं नसणं किंवा जाहिरात नसणं, हे असे त्याचे कारणं आहेत. म्हणजे हे कारणं लक्षात घ्या, का तर रूट कॉजला आपल्याला जायचं आहे. आणि हे थोपवायचं कसं, आपण एक एक करून मुद्दे बघूया. सुरुवातीला मी एक महत्त्वाचे 10 मुद्दे सांगेन आणि त्यानंतर एक काय थोडक्यात एक सलग काय लिस्ट करेन मुद्द्यांची, तर नक्की ऐका, अतिशय महत्त्वाचा म्हणजे हा विषय असणार आहे, लक्षात घ्या. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे नियोजन. म्हणजे आपण म्हणतो जो प्लॅन करायला फेल होतो तो नेहमीच फेल होतो, पण तो नियोजन असणं महत्त्वाचंच असतं, काय नाही म्हटलं तरी. आणि ते नियोजन कसं पाहिजे? योग्य नियोजन पाहिजे, समर्पक नियोजन पाहिजे, किंवा म्हणजे ते एक्झिक्यूट होईल व्यवस्थित असं पाहिजे. अति नको किंवा अगदीच ढिलाई नको, अशा पद्धतीनं ते नियोजन पाहिजे. त्यामुळे नियोजन नसलं हातात तुमच्या, मी एवढ्या दिवसात काय संपवणार आहे, एवढ्या दिवसात काय संपवणार आहे, शॉर्ट टर्म नियोजन, लाँग टर्म नियोजन नसलं तर तुम्हाला असा मोमेंटम किंवा प्रोडक्टिव्हिटी मिळणार नाही, लक्षात घ्या. काय जणांचं ते नसतंच बऱ्याच जणांचं, आणि जर काय जणांचं जर असलं तर एक सूर्य असतं, म्हणजे एकांगी असतं. म्हणजे जर त्यांचा विषय पहिल्यांदा पॉलिटी चालू केला तर पॉलिटी झाल्यानंतर ते नियोजन पण गेलं ना, अभ्यास पण झाला आणि सगळंच झालं. किंवा एखादा विषय करत असताना, दोन विषय करत असताना दुसऱ्या दुसऱ्याच विषयांची आठवण होते आणि अनेक नियोजन होतात, म्हणजे ठोस असं एक नियोजन होत नाही. तर ज्या नियोजनात म्हणजे आता बघा तुम्ही लक्ष आणि अंमलबजावणी ग्रुपमध्ये सुद्धा डेली टार्गेट असतात आणि बरीच मुलं ही प्रामाणिकपणे ते पूर्ण करतायत, काय अपवाद सोडले तर. म्हणजे त्या नियोजनात म्हणजे असं काय डेली टार्गेटचा अंतर्भाव किंवा काय, आणि जे विद्यार्थ्याला सूट होईल असं हे लक्षात घ्या, त्याचा अभ्यास कुठं कच्चा आहे कुठं चांगला आहे किंवा काय, तर अशा टाईपचं एक प्रॉपर नियोजन पाहिजे आणि ते एक्झिक्यूट करायच्या नादी तुम्ही लागलं पाहिजे, लक्षात घ्या. परत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा, मी बऱ्याच लेक्चरमधनं ते मांडत असतो की अशा काळात ज्या वेळेला अभ्यास होत नाही किंवा काय, तर त्यावेळात उलट मोजता येण्याजोगी टार्गेट्स ठेवली पाहिजेत. मोजता म्हणजे टॉपिकच्या भाषेत 2 टॉपिक 3 टॉपिक नावासह, म्हणजे ह्यालाच म्हणायचं मोजता येणं. आणि दुसरं अजून मोजता येणं कसं, मग मी टॉपिक वाचले, माझे टॉपिक झाले असं म्हणून चालत नाही, तर त्यावरती नोट्स तयार करून झाल्या का, मायक्रो नोट्स तयार करून झाल्या का, किंवा PYQ marking झालं का, म्हणजे आपण बघा ते मोजू शकतो. म्हणजे मी 6 टॉपिकच्या आज एवढं असं असं केलं काम, असं हवेत नको काम, मोजता येणारी टार्गेट्स हवीत, मोजता येणारं काम हवं अशा काळात, हां लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, असं जर प्लॅनिंग करायला तुम्ही आखलं तर आरंभशूरपणा नको बिलकुलच. काही दिवस केलं काय आणि नंतर केलंच नाही असं नको. दुसरी गोष्ट काय, आज एक टॉपिक किंवा 3 दिवसाला एक टॉपिक, परत पुढच्या 3 दिवसाला एक टॉपिक, परत टॉपिक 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 मिळूनच विषय बनतो, लक्षात घ्या. आणि म्हणून आरामशीरपणा नको, दीर्घ पल्ला पाहिजे म्हणजे जाताना. तर त्यासाठी काय करायचं ते आपण पुढे बघू, तर लक्षात घ्या. अजून तिसरा मुद्दा काय, स्पेसिफिक वेळी आणि स्पेसिफिक गोष्ट करायला पाहिजे. म्हणजे ठरवलेल्या वेळी आणि ठरवलेली गोष्ट करायला पाहिजे. म्हणजे काय की समजा आता एखाद्या लायब्ररीला 7 वाजता बसतो असं मोगम बोलतो, पण बसतो तो 7:20ला, 7:25ला, 7:10ला कधी, असं नको.
7:25 म्हणजे 7:25 तुमचं जे टायमिंग आहे ते फिट पाहिजे बघा बसण्यास. आणि दुसरी गोष्ट स्पेसिफिक वेळ, समजा तुम्ही 7 ते 9 पॉलिटी करणार आहे म्हणजे लक्षात घ्या, तर काही दिवस सलग 7 ते 9 पॉलिटीज करणं, दुपारी 3 ते 4 करंट करणार आहे, काही दिवस सलग ते करंट्स करणं आणि असं पॉलिटी करणं की तो तो विषय संपवण्याकडे न्यायला पाहिजे, मध्येच गेल्यानंतर ते बदलायला नाही पाहिजे. म्हणजे दीर्घकाळ त्याचं तुमचं प्लॅनिंग पाहिजे. आणि असं ज्याला स्पेसिफिक गोष्ट स्पेसिफिक वेळी, समजा आता एखादा म्हणेल की संध्याकाळी 6 ते 8 मी PYQs बघतो, मिक्स टाईपचे PYQ बघतो, तर 6 ते 8 म्हणजे ते टाईमच सेट झालं पाहिजे तुमचं. आणि अशा काळात म्हणजे असुरक्षित काळात अशा गोष्टी तुम्हाला बांधून ठेवणाऱ्या गोष्टी पाहिजेत बघा. हीच बांधणीच आहे मी जे सांगतोय ते, म्हणजे स्पेसिफिक वेळी स्पेसिफिक गोष्टी हे लक्षात ठेवा. नंतर तुम्ही अभ्यास पद्धती जी तुमची आहे ना, जी नॉर्मल प्रक्रिया असते, फक्त वाचतो काय तर खुणा करतो किंवा काय, ती बदलायला पाहिजे. म्हणजे त्यात व्हॅरिएशन्स आणायला पाहिजेत, काही तंत्र आणायला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे व्हॅरिएशन म्हणजे कसं की आता तुम्ही जॉग्राफी करताय तर फक्त मी मॅप्स आणि डायग्रॅमच बघीन असं, किंवा माझ्या नोट्स आधी तयार नसतील तर नोट्स बनवीन, नोट्स तयार नसतील तर असतील तर त्याच्या शॉर्ट नोट्स बनवीन असं म्हणा. किंवा अजून काय सांगता येतील की आपण बघा अनेक इंद्रियांचा वापर करत असतो, म्हणजे वाचताना फक्त डोळ्याचा, लिहिताना हाताचा, डोळ्याचा आणि हाताचा, तसं जास्त इंद्रिय त्यात सहभागी झाली पाहिजेत. म्हणजे कसं, एखादा टॉपिक तुम्हाला समजला आहे, समजा राष्ट्रीय उत्पन्न, तर तुम्हाला तो मित्राला सांगता यायला पाहिजे किंवा सांगितला पाहिजे जाणीवपूर्वक, लक्षात घ्या. कधी कधी अशा वेळी ग्रुप डिस्कशनचा पण फायदा होतो. मी नेहमी म्हणतो एक्झामच्या अगोदर नको ग्रुप डिस्कशन, त्या हा काळ तो आहे बघा, पण दिवसभर नव्हे, तो त्या विषयाची सगळ्यांनी तयारी केल्यानंतर पटपट त्या गोष्टी करणं, म्हणजे आपण त्यात वाणी किंवा बोलणं त्याला इन्क्लूड करतोय, म्हणजे अशी तंत्र विकसित करायला पाहिजे, लक्षात घ्या. अजून काय की अगदी साधी साधी कार्ड, ज्याला आपण बघा जुन्या भाषेत फ्लॅश कार्ड म्हणतात, किंवा काय ज्याला आपण चिटोऱ्या म्हणू किंवा काय म्हणू, अशा काय तयार करणं फास्ट रिव्हिजनसाठी, म्हणजे लक्षात घ्या. तर असं गोष्टी घडल्या पाहिजेत. त्यात मी त्याला काय म्हटलेलं आहे की व्हॅरिएशन्स अभ्यासात तुमच्या पाहिजेत, लक्षात घ्या. किंवा मी कधी कधी बघा पर्यावरणाला किंवा जॉग्राफीला सुद्धा जे पुस्तकाच्या शेवटी बालभारतीच्या पारिभाषिक शब्द असतात, म्हणजे तर त्या पारिभाषिक शब्द आज मी सगळ्या जॉग्राफीच्या पुस्तकांची, एन्व्हायरमेंटच्या पुस्तकांची मी संपवीन. म्हणजे हे जे आहे बघा नाविन्य आहे, पण ते रिव्हिजनच आहे. का तर पारिभाषिक शब्द हे त्या प्रकरणात आलेल्या गोष्टींचंच एक थोडक्यात एक्सप्लेनेशन असतं ते, म्हणजे सेल्फ एक्सप्लेनेटरी, म्हणजे अशा टाईपमध्ये. तर त्यामुळे तसे काय तर गोष्ट करणं म्हणजे व्हॅरिएशन आणा बघा, लक्षात घ्या, म्हणजे ती गोष्ट करायला पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी अतिशय मागं राहते की टेस्टिंग पाहिजे बघा. मग ते मुलं विचारतात कोणत्या क्लासच्या सोडवू, काय करू, कसं, ते तुम्ही आयोगाचे जरी मिक्स PYQ सोडवले तर तसं टेस्टिंग पाहिजे. म्हणजे रोज मी 50 ते 100 PYQ सोडवीन आणि त्यातनं ज्या काही चुका असतील त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करीन, म्हणजे ती आपली PYQची मेथड, म्हणजे चुकातून दुरुस्ती, परत रिसायटेशन, परत त्याचं व्हॅल्यू ॲडिशन किंवा असं, ही गोष्ट घडायला पाहिजे. म्हणजे असेसमेंट असलं मी हा एवढे एवढे टॉपिक झाल्यानंतर किंवा 70% टॉपिक ह्या विषयात झाल्यानंतर मी ते मिक्समधले PYQ मी सोडवणार आयोगाचेच. म्हणजे लक्षात घ्या, सलग एका चॅप्टरचे नव्हे, कॅग म्हणजे कॅग किंवा फायनान्स कमिशन म्हणजे फायनान्स, वित्त आयोग म्हणजे वित्त आयोग असं नव्हे, मिक्स टाईपचे. म्हणजे लक्षात घ्या, जसं आयोग विचारतो तसं. नंतर सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे बघा की कोणाला तरी तुम्ही जबाबदार असलं पाहिजे, धरून ठेवलं पाहिजे किंवा काय. मग त्यातनंच ह्या बघा डेली टार्गेट देणाऱ्या बॅचेस, म्हणजे बॅच नव्हे ती पण एक ग्रुप किंवा कंबाईनची काय PSI लोकच मेंटरिंग म्हणतात काय करतात, तर असू दे कुणीही असू दे, म्हणजे लक्षात घ्या. आता मी सुद्धा लक्ष कंबाईनसाठी किंवा अंमलबजावणी राज्यसेवेसाठी आणि छाया गोल्ड अजून जास्त निकट कॅन्डिडेटचा रोज, तर अशा टाईपचं ग्रुप चालवतोयच की. म्हणजे असं. आणि बघा आणि मी मुलांना मेसेजसुद्धा देतो की तुम्ही जोवर ग्रुपमध्ये आहात तो पण विचारून घ्या मला. अजून दुसरी गोष्ट, स्वतःला एंगेज करून घ्या, त्यात चिकटा, स्वतःचे पॅरलल प्लॅन राबवू नका, स्वतःचं डोकं चालवू नका. हे का सांगत असतो, तर तुम्ही कुणाला तरी माझ्यासारख्याला जबाबदार असावं आणि त्याच्यावर माझा वॉच असावा किंवा काय, तर ही गोष्ट असते बघा. म्हणजे एकट्यानं मग ते लायब्ररीत असो किंवा घरी तर असला तर म्हणजे अजून असा एकटाच, मग ते मरगळीत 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 जात. ही तर तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही भले टार्गेट कंप्लीट करत नसाल किंवा 60% करत असाल, पण 100% करणारी मुलं आहेत ना, म्हणजे लक्षात घ्या, ही जाणीव सतत पाहिजे. म्हणजे असं कुणाला तरी तुम्ही जबाबदार असलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे असं असतं. आता समजा जे ऑफलाईनची मुलं असतात, छाया गोल्डचे असतात, त्यांचं रोज टाईम टेबल मला रात्री येतं, म्हणजे ते तो कॅन्डिडेट माझ्या लक्षात येतो ना, मग त्याला सूचना जाते एखादी काहीतरी, म्हणजे अशी गोष्ट असते ती. त्यामुळं कुणालाही तुम्ही जबाबदार असा, एकदा प्रयोग करून बघा. तुमची जर गाडी खड्ड्यात अडकली असली किंवा ते चालूच होत नाही किंवा काय प्रकार आहे तो, तर अशी गोष्ट करावी लागेल. किंवा तुम्ही जिथं क्लास केला त्यांचा तुमचा कॉन्टॅक्ट असला तर तशा टाईपचं काही सुविधा उपलब्ध होत्या का ते बघा. पण तुम्ही असं जबाबदार असा, म्हणजे लक्षात घ्या. ते खूप महत्त्वाचं आहे बघा. आणि दुसरी गोष्ट मी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही त्याला परत लॉयल असा बघा, तुम्ही पॅरलल काही गोष्ट चालवू नका, म्हणजे हे गोष्ट महत्त्वाची आहे. अदरवाईज मग ते हाती धुपाट नाही येईल, मग हे पण गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. दुसरं आता बघा, प्रोडक्टिव्हिटीची जर तुम्ही गोष्ट बोलला, प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पादकता कशी वाढेल किंवा काय, तर बघा त्याला जे मी काय म्हणेन, म्हणजे ह्या भाषेत नोट्स किंवा बनवणं, मायक्रोनोट्स बनवणं, सेल्फ असेसमेंट करणं, PYQ solve करणं, हे एक बाजू झाली मटेरियलच्या बाजूनं. पण दुसरी काय आहे बघा, ते इन्फोसिसचे नारायण मूर्तींनीच सांगितलं होतं बघा, आहार, व्यायाम आणि विश्रांती. विश्रांती म्हणजे रेस्ट, झोप. झोप प्रॉपर 6 ते 7 तास झाली पाहिजे. आहार चांगला पाहिजे, सगळ्या समस्या पोटातून तयार होतात. आहार आणि व्यायाम पाहिजे. मी व्यायाम नेहमी लेक्चरमध्ये येते बघा, 20 ते 30 मिनटं व्यायाम पाहिजेच पाहिजे. स्लगिशपणा जाईल, मेंटल जे फटीग आलेलं असतं ते जाईल. आणि व्यायामात किंवा त्या तिन्ही गोष्टीत काय जादू आहे ते करणाऱ्यालाच माहीत, म्हणजे लक्षात घ्या, ते न करणाऱ्याला माहीत नाही. ही गोष्ट घ्या. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो बघा की माग मी एका लेक्चरमध्ये पण बोललो होतो की समजा 2 ते 3 मेन्स दिलेली एखादी विद्यार्थिनी किंवा काय म्हणजे अतिशय सिन्सिअर विद्यार्थिनी किंवा कधीच अभ्यास टाळणार नाही, कशात अडकणार नाही असं, मग तरी पण अभ्यास का होत नाही, ढिलाई येत्या, लायब्ररीमध्ये गेल्यानंतर बेंचवर डोकं ठेवून टेबलवर बसावं वाटतंय किंवा असं स्लगिशपणा बाबा का आलाय, तर त्यांनी ते शोध घेतल्यानंतर कुटुंबाने वगैरे काय आहे ना, तर बघा त्या ब्लड टेस्ट काय केल्यानंतर त्यात बरेच घटक कमी आलं, हिमोग्लोबिन कमी झालेलं होता, हे मेसला खाणं, स्वतःची स्वतः काळजी न घेणं, फळं न खाणं, हा तो परिणाम होता आहार व्यायाम विश्रांती नसल्यामुळं. त्यामुळं तुम्ही कारण शोधायला जाणार दुसरीकडेच, नाही नाही माझ्यातच खोट आहे, माझंच चूक आहे, माझ्याकडे होतच नाही, किंवा दुसरीकडेच काहीतरी तुम्ही दोषारोप कराल. नाही नाही नाही, त्याची तुमच्या शरीरात सुद्धा सापडतील त्याच्या गोष्टी. काय काय चांगल्या मुलांना हा डाग लागलेला आहे, त्यांच्या प्रकृती नीट राहत नाहीत महिना महिनाभर, म्हणजे लक्षात घ्या अशी गोष्ट आहे ती. त्यामुळं आहार व्यायाम विश्रांती ही ती सूत्री जपा स्लगिशपणा किंवा मेंटल फटीग घालवण्यासाठी. म्हणजे त्यासाठी मग काय 2 दिवस टूरच काढा, मग कुठं ह्याची पण काही गरज नसते, जो गंभीर असतो तो करतो बरोबर पूर्ण. लक्षात घ्या, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आहार व्यायाम विश्रांती परत नेहमीच सांगितलेलं बघा की नंतरची गोष्ट काय, बायोलॉजिकल सायकल जपा, म्हणजे सकाळी उठणं, रात्री झोपणं आणि 6 नंतर 7 नंतर झोपलं नाही पाहिजे, म्हणजे लक्षात घ्या ते तशी गोष्ट आहे. आणि दुसरं अजून एक त्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, नेहमी सांगितल्याप्रमाणे बी हायड्रेटेड, म्हणजे काय, पाण्याचा मात्रा लिक्विड प्रमाण तुमच्या शरीरात जास्त असू दे, म्हणजे लक्षात घ्या ती एक. फळे खाल्ली पाहिजेत ठरवून. आणि मी आत्ता उदाहरण दिलंच, म्हणजे आपण कारण शोधतो वेगवेगळंच मिळतं, कारण वेगळंच, म्हणजे अशा काहीतरी गोष्टी आहेत बघा, म्हणजे तुम्ही डोक्यात ठेवायला पाहिजे. नंतरची गोष्ट काय आहे, वातावरण. आता वातावरण आपण म्हणतो तुमच्या लायब्ररीमध्ये चांगलं वातावरण जर असेल तर उत्तम आहे गोष्ट, किंवा अन्य ठिकाणी जिथं तुम्ही अभ्यासाला बसता ते स्टडी फ्रेंडली पाहिजे. म्हणजे आणि हे मॅटर करतं बरं काय, ह्याच्या अगोदर मी ह्याच्यावरती कधी बोललो नाही, पण तुमचा टेबल मुळातच साचलेलं त्यावर साहित्य असेल, लायब्ररीत तशीच पुस्तकं टाकलेली असेल तर मग ते तुम्हाला नंतर मूड येत नाही. ते आज रात्री काम झाले सगळं साफ करून ते बरोबर उद्या ब्लँकच पाहिजे ते टेबलला, लक्षात घ्या. प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या टॉपमोस्ट कंपन्या असतात IBM किंवा काय, तर इथं ह्याच्यावरचे असे सेमिनार होतात, वर्क इफिशियन्सी कशी वाढवायची वगैरे काय, त्या तुम्ही जर त्यांचा नफा वगैरे बघितला ताळेबंद तर अवाक होण्यासारखे आकडे असतात. तर लक्षात घ्या, एकदम पीपल फ्रेंडली वातावरण असतं त्यांच्या मिटिंगला सुद्धा किंवा काय हाय लेवलचं मी सांगतोय. तर त्याच्यावरती पुस्तकं निघालेली आहेत, कार्यसंस्कृती किंवा वर्क कल्चर किंवा काय, तो आता आपला अभ्यासाचा विषय नाही, पण त्या गोष्टी मॅटर करतात. म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो, सहज आठवलं, अभ्यासाला हे घेऊ नका, पण लाकडाचा वापर, काचेचा वापर त्या टेबलला, फर्निचरला एवढा मोठ्या कंपनीने विचार केलेला असतो आणि कसं मॅक्झिमम मग ते पॅकेजेस त्यांना देतात 1-1 कोटी, 2-2 कोटी, पण त्या माणसाला पिसून घेतलेला असतो त्या कंपनीनं, म्हणजे त्याचा ब्रेन पूर्ण ड्रेन करून घेतलेला असतो. म्हणजे ते कसं करायचं किंवा सॉफ्ट म्युझिक ते ऐकणं, त्या त्या थेरपी होतात, म्हणजे अशा पण गोष्टी आहेत. आपल्याला इतक्या लांब जायचं नाही, पण किमान डेस्कची स्वच्छता आणि बाकी वातावरण एकदम चांगलं, एका तुम्हाला आवडणार एखादं कोट किंवा काय. आता काय मुलांनी मला ते फोटो पण पाठवतात, मी सगळे शेअर करत नाही टेलिग्रामला, जाहिरातबाजी वाटू नये म्हणून. अदरवाईज मग ते काय लोकांनी लेख प्रिंट काढून किंवा त्याचं पोस्टरचं काढून त्या लायब्ररीला मागे टाकलं होतं बघा मी एखाद्याचं, तर ते चिकटवतात. असू दे ना, तुमचं जे काय असेल ते असेल, लक्षात घ्या, ते महत्त्वाचं. दुसरं म्हणजे सांगतो पुढे, मी एक मुद्दा एकत्र करतो नंतर बघा. काय डिस्ट्रॅक्शन्स अजिबात नकोत कसलीच. मोबाईल हा सकाळी एकदा बघणं आणि संध्याकाळी रात्री एकदा बघणं, अदरवाईज टेलिग्राम व्हॉट्सअप बघणं नाही, काही जीव जात नाही त्यामुळं, आणि पहिल्यांदा त्रास होईल, पण ते डिस्ट्रॅक्शन सगळी टाळली पाहिजेत. दुसरं गोष्ट, मित्र मैत्रिणी डिस्ट्रॅक्शन्स नो, ते नो म्हणायचे काय पाहिजे किंवा काय ते भाग वेगळा आहे, पण नो डिस्ट्रॅक्शन म्हणजे नो कसलंच नको आहे ते. म्हणजे ते अतिशय निर्दयीपणे, ज्याला रुथलेस डेडिकेशन म्हणतो आपण, ते पाहिजे, ते निर्दयीपणे बाजूला करायला पाहिजे आणि वाटचाल करायला पाहिजे, लक्षात घ्या. नंतर काय सगळ्यात महत्त्वाचा अजून एक शेवटचा मुद्दा आहे बघा, 10वा मुद्दा, की तुमची वैचारिक बैठक चांगली पाहिजे. मग जर तुमचं मन कायम असुरक्षित असेल, म्हणजे हा आता मेनचा अभ्यास करतोय मग मी करत नाही, अरे पण आता म्हणजे तुम्हाला सांगतो, म्हणजे अहो जो अभ्यास तुम्ही करता पॉलिटी, हिस्ट्री, इकॉनॉमी, जॉग्राफी, जे कोरचे 4 सब्जेक्ट आहेत त्याचा मेनचा अभ्यास तो काही कमी आहे का? नाही, मला मित्र HRDs करतायत, मग पॉलिटी टूच करतायत, म्हणजे आता हवा आहे बघा बऱ्यापैकी, आता तारखेनंतर कळेल की काय करायचं. पण असं असुरक्षित राहता कामा नये. मी जे लॉयल म्हटलं तेच आपल्याशी आणि आपल्या त्या टार्गेटशी, बस संपला विषय असं. नाहीतर कायम रिकामेपण, त्रागा, असं काय कोणाची वैचारिक बैठक असते, असुरक्षित असतात बघा ती, मी त्याला असुरक्षित आत्मेच म्हणतो डायरेक्ट, म्हणजे ते कळतं लगेच, म्हणजे वातावरण, पण तसं असायला नाही पाहिजे. किंवा कुठंतरी 15 दिवस गावीत जाऊन येणं, असं काय अर्धवट लोक कॅन्डिडेट असतात, मी त्याला अर्धवट सरळ म्हणतो, ते लाँग टर्मला अतिशय अनुचित आहे बघा, म्हणजे लक्षात घ्या. हां, तर ठीक आहे, लक्षात घ्या. पण काय लोक इमानीत बारे ज्याला हातोडा टाकल्याप्रमाणे ते चालूच असतं बघा त्यांचं काम, त्यांना ते कशानं डायव्हर्ट होत नाहीत. म्हणजे त्या कॅटेगरीतलं तुम्हाला बघायला पाहिजे, स्थिरत्व एक यायला पाहिजे. आता एक काय मुद्द्यांची मी जंत्री तुम्हाला सांगतो पट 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 पट. हे 10 मुद्दे तर मी सांगितले, हे अतिशय सिरियस घ्या, ते पॉज करून तो व्हिडिओ वगैरे थांबवा आणि ते बघा तो काय मुद्दा आहे, किंवा एकदाच ते पेजवर मुद्दे घ्या, म्हणजे लक्षात घ्या. आणि आपल्याला ह्यातलं काय उचलता येईल, आपल्याला ह्यातलं काय उचलता येईल ते उचला आणि त्यावर कारवाई चालू करा, कार्यवाही चालू करा. पहिलं बघा, मी टेलिग्राम चॅनेल जो आहे, म्हणजे लक्षात घ्या, खाली लिंक येईल किंवा काय काय पोस्ट करत असतो, जाणीवपूर्वक पोस्ट करत असतो, ते किती लोक गांभीर्याने घेतात, काय जणांचे मला मेसेज येतात. पण आता बघा, पहिला स्लॉट महत्त्वाचा दिवसाचा, म्हणजे तुमच्या अभ्यासाला दिलेला तुम्हीच तो वेळ, समजा 7 ते 10 कोणाशी बोलणं नाही, कुठं बघणं नाही, नाश्ता केला आलो बसलो की 3 तास मी कुणाचाच नाही. आता मीन अभ्यास, मीन गाठोडं, मीन रिव्हिजन, पहिला स्लॉट दिवसातील महत्त्वाचा, हे खूप महत्त्वाचं आहे बघा. अजून एक तुम्हाला मी सांगेन बघा की 10वीच्या अगोदर मी सुद्धा म्हणजे आता पसायदान म्हणजे अभ्यासाला जर बसलो ना, आता समजा अकॅडमिक रेकॉर्ड बघा स्ट्रॉंग राहिलेला आहे अतिशय, म्हणजे म्हणून मी अधिकारच आहे मला सांगायचं, मी असं मानतो की मी कधी पण असा अभ्यासाच्या स्लॉटला बसलो, म्हणजे अगदी इंजिनिअरिंगच्या वेळेला सुद्धा किंवा काय, म्हणजे मी 2-3 तासाचा अभ्यास करणार आहे, तर मग त्याच्या सुरुवातीला मी पसायदान मनातल्या मनात म्हणत होतो, म्हणजे लक्षात घ्या. म्हणजे आता विश्वात्मके देवे येणे वागेतने तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे, ते त्यावेळेला पाठ केलेलं ते तसंच. म्हणजे आता काय काय मित्रांना 11-12च्या त्यांना सगळ्यांना ते पसायदान म्हणूनच माझी ओळख त्या लोकांना माहीत होती त्या काळात. तर तुम्ही असं काय तर तुमचं परवलीचं बनवा ना, म्हणजे काय हे असेल, म्हणजे लक्षात घ्या, तुकारामांच्या काय असाध्य ते साध्य करता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, किंवा बरीच आहेत बघा अशी कोट, तर ते मोटिवेशन म्हणून मी सांगत नाही, ते असं जगलं पाहिजे, म्हणजे माझं तर मत आहे ते. आता त्या पसायदानचा आणि त्या अभ्यासाचा काय संबंध मला माहीत नाही, पण ते एक फ्रेशनेस जो यायचा ना, ते 3 तास एकदमच फ्रेश वाटायचं, म्हणजे लक्षात घ्या. अशी गोष्ट तुम्ही म्हणजे बघा, मी सगळ्या तुमच्या बांधील की तुम्हाला बांधतोय मी कोणत्या तरी गोष्टींशी, आणि ते आपण बांधीव राहायचं, मोकळं राहायचं नाही, मग उधळतं ते, म्हणजे लक्षात घ्या. परत काय, मी जरा थोडं म्हणेन स्वार्थी बना, नो म्हणायला शिका मित्रांना, घरी वगैरे काय ते पुढचे विचार काय करायचे ते करू दे, पण तुम्ही नो म्हणायला शिका. अभ्यास म्हणजे अभ्यास, फर्स्ट प्रायोरिटी आपली ती आहे, म्हणजे ते जरा थोडं स्वार्थी बना, मित्र कुटुंब नातेवाईक कठोर बना, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर एखादी कृती करायला लागली ना, तुम्ही जरा चांगला अभ्यास केला 2-3 दिवस आणि परत एका तास गेला तर ठीक आहे हो, पण नाही नाही मला मी एक दिवस सुट्टीच देणार काय देणार असा प्रकार करण्यात अर्थ नाही. अनप्रोडक्टिव्ह कोणतीही गोष्ट वेळच घालवत नाही, पण तुमच्या डोक्यात डिस्ट्रॅक्शन वाढवते. मग ते जरी फोन कोणाचा आला ना आणि जरी तुम्ही नाही घेतला समजा तो टाळून असा, ते तुम्ही जर ते ब्लिंक झालेलं बघितलं, कोणाचा आला असेल, काय असेल, काय झालं चालू, मग डिस्ट्रॅक्शन. म्हणून बघा ते जरा कठोर घ्यायला पाहिजे, म्हणजे एवढंच आहे तो मुद्दा. परत नेहमी असा अस्थिर राहू नका, मगाशी म्हटल्याप्रमाणे सकारात्मक असा, आशावादी असा, आशावादी असलंच पाहिजे तर काहीतरी घडेल, लक्षात घ्या. विचार अनप्रोडक्टिव्हची त्या गोष्टींना मुठमाती द्या. मी सांगितलंय बघा, विचारांचं चक्र मोडून टाका. ह्या चॅनलवर नवीन लोक जे आहेत बघा, हा व्हिडिओ बघतील तर काय ऑडिओ लेक्चर्स टाकलेले आहेत, मग ऑडिओ ऐकण्यात काय कोणाला यूट्यूबला हे नसतो, काय नसतो, प्रत्येकाला कुठं पाठवत बसायचं. त्यामुळं काही जे देऊ शकतो बाहेर अशी ऑडिओ लेक्चर दिलेत बघा, गृहिणींनी अभ्यास कसा करावा किंवा नोकरदारांनी किंवा कंबाईनच्या लोकांनी कसं नियोजन करावं किंवा काय, तर तिथून जी वाक्य जी मी टाकलीत ना असतात लेक्चरमधली, ते बघा महत्त्वाचे असतात. तो गेल्या 15 वर्षातला अनुभव बोलत असतो, त्यामुळं तिथून काय घेता आलं तर तुम्ही जरूर घेत चला. ते ऑडिओ कोणाला ऐकू वाटतं काय तर समजा कुठं तुम्हाला जो वेळ इतरत्र काढतात तिथं ते तुम्ही कानात हेडफोन घालून वगैरे ते ऐकू शकता. ज्याने ऐकले नाही त्यांना अनुभव येईल ते, म्हणजे एंड एंड जसं लेक्चर पुढं जाईल तसं त्यामध्ये एक इंटेन्सिटी आलेली असते, लक्षात घ्या. छोटी टार्गेट्स आणि लक्षात घ्या नियमित ब्रेक. म्हणजे छोटी टार्गेट्स मी नेहमीच सांगत आलो आहे, म्हणजे 1.5-2, 2-2 तासाची टार्गेट आखायची आणि तेच फॉलो करायचं. आणि 2 तास झाल्यानंतर एक 5-10 मिनटं ब्रेक, जरा स्ट्रेचिंग करणं किंवा काय, दुसऱ्याने वेळात का काढणं, आपल्याला काय करायचं, आपला अभ्यास होण्याशी मतलब आहे, लक्षात घ्या. असं करत गेलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा बघा, रिपीटच गोष्ट आहे ती की भावना शून्य बना. म्हणजे कसं की आपल्या भावना ला जरी कोणी ठेच पोचवली तर आपल्यावर प्रभाव त्याचा पडला नाही पाहिजे. कोण वडील बोलतील, घरातलं कोणतरी बोलेल, बाहेरचा मित्र बोलेल, कोणतरी तुमच्या आबरू काढेल, काय तर करेल, टॉन्ट करेल, किती वर्ष करतोय काय करतोय, त्या खोलात मी जात नाही. साप दुर्लक्ष करा, ह्या कानानं ऐका आणि त्या कानानं सोडून द्या. भावना शून्य बना. माझ्या बना मना बंदगड, विंदांची कविता आहे बघा, विंदा करंदीकरांची. तसंच करायला पाहिजे. म्हणजे विद्यार्थी दशेत असताना किती वय झालं, लग्न कधी करणार, काय टोमणे बिमणे ऐकायचे आणि सोडून द्यायचे. तुम्ही जोपर्यंत हे या प्रांतात आहात तोपर्यंत, म्हणजे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा जो प्रपंच केला बोलण्याचा किंवा काय, जो सगळा ही बोलाचीच कडे आणि बोलाचीच भास झाला. जोपर्यंत तुम्ही कृतीत उतरत नाही तोपर्यंत सारं शून्य आहे. आणि कृती ह्या जबाबदारीच्या तत्परतेतनं येतात. ते बघा, मी तुम्हाला डायटिश बॉनहॉफरांचं वाक्य नेहमी अतिशय प्रिय वाक्य आहे मला, त्यांनी खरंच आहे ते, की तसं नाही, तुमच्यावर जबाबदारी आहे. आता मला बघा की आता त्या अंमलबजावणीतल्या एका चांगल्या कॅलिबर असणाऱ्या मुलीनं पाठवल्यामुळे माझी जबाबदारी आहे, मी तेवढ्यावरच तो व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, त्यांनी सांगितलं होतं की सर मी वाटल्या स्क्रीनशॉटवर टाकतो सुद्धा मेसेज समजा की नोट मेकिंग, आणि नोट मेकिंगचा आता ते बोलीनच लक्षात घ्या त्या बॅचमध्ये, पण जे की ज्याला म्हणतो आपण काय शब्द त्यांनी वापरला होता की मोमेंटम आणि लाँग टर्मला प्रोडक्टिव्हिटी कशी टिकवायची, तर हे 10 मुद्द्याने नंतर काय लिस्ट केलेत बघा मुद्दे, तेच मुद्दे त्याला उत्तर म्हणजे सोल्युशन आहे ते, त्याच्यापेक्षा वेगळं सोल्युशन काय आलं नाही. तुम्ही काय दिवस हे फॉलो करा आणि त्या तुम्ही एक 2 दिवस झाले तरी आणि मग कोणता मुद्दा तुम्हाला कसा प्रोडक्टिव्ह होतोय ते तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. इंटरॅक्टिव्ह राहील ते, म्हणजे तुम्ही काहीतरी बोलताय ती पण एक छोटी जबाबदारी, म्हणजे काय बाबा ठीक आहे ते, नाहीतर तुमच्या मनाला ठेवा ते लिहून किंवा काय काय इम्प्रूव्हमेंट झाली. पण जर तुम्हाला लाँग टर्मसाठी आणि प्रोडक्टिव्ह अभ्यास करायचा असेल तर ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवायला पाहिजेत, लक्षात घ्या. ठीक आहे.